छत्रपती शिवाजी महाराज भाषणासाठी उपयुक्त चारोळ्या, शायरी आणि कविता. 1. सिंह गरजला रायगडावर, भगवा झेंडा फडकविला. सिंह गरजला रायगडावर, भगवा झेंडा फडकविला. स्वराज्याच्या तेजाने रणसंग्राम पेटविला. स्वराज्याच्या तेजाने रणसंग्राम पेटविला. तलवारीचा एक वार, शत्रू झाला निष्प्राण. तलवारीचा एकच वार, शत्रू झाला निष्प्राण. शिवरायांच्या पराक्रमाने वाढला मराठ्यांचा मान. शिवरायांच्या पराक्रमाने वाढला मराठ्यांचा मान. स्वराज्यासाठी तलवार उचलली, अन्यायाविरुद्ध रण. स्वराज्यासाठी तलवार उचलली, अन्यायाविरुद्ध रण. शिवरायांच्या पराक्रमाने मिळाले शौर्याचे धन. शिवरायांच्या पराक्रमाने मिळाले शौर्याचे धन. रायगडावर सिंह बसला, मराठ्यांचा गौरव वाढला. रायगडावर सिंह बसला, मराठ्यांचा गौरव वाढला. त्यांच्या तेजाने महाराष्ट्राचा सुवर्ण इतिहास रचला. त्यांच्या तेजाने महाराष्ट्राचा सुवर्ण इतिहास रचला. रणांगणी जोश होता, तलवारीचा भास होता. रणांगणी जोश होता, तलवारीचा भास होता. शिवबांच्या गनिमी काव्याने शत्रूंचा नाश होता. शिवबांच्या गनिमी काव्याने शत्रूंचा नाश होता. समुद्रावर आरमार उभे, लाटांवर मराठे सरसावले. समुद्रावर आरमार उभे, लाटांवर मराठे सरसावले. सिद्दी पोर्तुगीज इंग्रजांचे तट मनोमन गडगडले. सिद्दी पोर्तुगीज इंग्रजांचे तट मनोमन गडगडले. शिवरायांच्या स्वराज्यात मिळे सन्मान स्त्रियांना. शिवरायांच्या स्वराज्यात मिळे सन्मान स्त्रियांना. त्यांच्या राज्यात मिळे न्याय साऱ्या प्रजेला. त्यांच्या राज्यात मिळे न्याय साऱ्या प्रजेला. शिवरायांचा जय जयकार गगनात सदा घुमावा. शिवरायांचा जय जयकार गगनात सदा घुमावा. मराठ्यांच्या नसानसात शिवसंस्कार सदा रहावा. मराठ्यांच्या नसानसात शिवसंस्कार सदा रहावा. गरजला सिंह रायगडावर, मुघलांच्या गाद्या हादरल्या. गरजला सिंह रायगडावर, मुघलांच्या गाद्या हादरल्या. स्वराज्याचा ध्यास घेऊन मराठ्यांच्या ताकदी वाढल्या. स्वराज्याचा ध्यास घेऊन मराठ्यांच्या ताकदी वाढल्या. समुद्रावरती आरमार, लाटांशी केली स्पर्धा. समुद्रावरती आरमार, लाटांशी केली स्पर्धा. सिद्दी पोर्तुगीज पळाले, मराठ्यांनी रचली गाथा. सिद्दी पोर्तुगीज पळाले, मराठ्यांनी रचली गाथा. तलवारीचा एकच फटका, सिंहासन हादरून गेली. तलवारीचा एकच फटका, सिंहासन हादरून गेली. शिवरायांच्या गनिमी काव्याने बादशाही जागेवर बसली. शिवरायांच्या गनिमी काव्याने बादशाही जागेवर बसली. स्वराज्याचा झेंडा उंचावला, रणांगण झाले लाल. स्वराज्याचा झेंडा उंचावला, रणांगण झाले लाल. मराठ्यांच्या पराक्रमाने हिंदवी स्वराज्यात उडवले गुलाल. मराठ्यांच्या पराक्रमाने हिंदवी स्वराज्यात उडवले गुलाल.
समुद्रावरती आरमार उभे, जिंकले मराठ्यांनी किल्ले. समुद्रावरती आरमार उभे, जिंकले मराठ्यांनी किल्ले. सिद्दी इंग्रज पोर्तुगीज शिवबांच्या युक्तीला बिलगले. सिद्दी इंग्रज पोर्तुगीज शिवबांच्या युक्तीला बिलगले. जलदुर्गावर भगवा फडकवला, हिंदवी स्वराज्य वसले. जलदुर्गावर भगवा फडकवला, हिंदवी स्वराज्य वसले. मराठ्यांच्या पराक्रमाने सागरही गरजून उठले. मराठ्यांच्या पराक्रमाने सागरही गरजून उठले. न्यायनिष्ठ राजा आमचा, रयतेचा खरा आधार. न्यायनिष्ठ राजा आमचा, रयतेचा खरा आधार. शिवशाहीत मिळे न्याय, प्रत्येकाला हक्काचा आधार. शिवशाहीत मिळे न्याय, प्रत्येकाला हक्काचा आधार. शिवरायांचे नाव घेताच अंगावर चेतना संचारते. शिवरायांचे नाव घेताच अंगावर चेतना संचारते. स्वराज्यासाठी दिले बलिदान, ती गाथा हृदय हेलावते. स्वराज्यासाठी दिले बलिदान, ती गाथा हृदय हेलावते. जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.